तर आज आहे कार्तिकी वारी. कार्तिकी वारीनिमित्त आपण आज काहीतरी नवीन बनवूया. शाबू भगर तर आपण एकादशी दिवशी करतोच. तर आता मी इथं 5 बटाटे शिजवून घेतली ती. भगर आणि शाबूचं पीठ मिक्सरवर शाबू आणि भगर बारीक असा वाटून घेतलेला आहे. हिरवी मिरची घेतली. तुम्ही उपवासाला जिरी टाकत असाल तर जिरीचा वापर करा. तर इथं 5 बटाटे शिजलेली घेतली ती साल काढून. तर आत कुठं काळा आहे का बघते अगोदर, म्हणजे आपल्याला बारीक करायच्या अगोदर ह्यात घाण असेल तर दिसते मॅश करायच्या अगोदर किंवा किसायच्या अगोदर. तर आता हे बटाटा शिजलेलं छान आहे, कुठं काळं आहे का बघितलं, कुठं काळंही नाही. आणि किसण्याऐवजी ह्याला मॅश केलं तरी चालतंय, एकदम असं बारीक असं होतं मॅश केलं तरी. तुम्हाला जर किसून घेऊ वाटलं तर किसूनसुद्धा घेऊ शकता, पण असं एकदम बारीक असं मॅश करून घेते मी ह्याला. तर बघा सगळं बटाटा छान असं मी मॅश करून घेतलेलं आहे. आता ह्यात ही अर्धी वाटीच्या थोडंसं जास्त आहे भगर आणि शाबूचं पीठ करून घेतलेलं आहे. इथं हिरवी मिरची छान अशी बारीक वाटून घेतलेली आहे. तुम्हाला वाटण्याऐवजी जर तुकडं बारीक करून मिरचीचा टाकायचं असेल तर मिरचीचं तुकडंसुद्धा तुम्ही टाकू शकता. जिरी खात असाल तर टाका. मी चवीनुसार इथं मीठ टाकून घेते. तर आता मी छान असं ह्याला मिक्स करून घेते. तर ही बटाट्याचं ओलसरपणा असतो त्याच्यामुळं पाणी ओतलेलं नाही. लागलं तर आपल्याला थोडंसं पाणी ह्यात ओतून घ्यायचं आहे, नाही लागलं तर असंच तिंबून घ्यायचं आहे. तर आपल्याला ह्यात थोडंसं पाणी वापर करावं लागेल, असं पीठ भगर भगर आहे अजून. तर आता ह्यात मी थोडंसं पाणी ओतून घेते, जसं लागेल तसं थोडं थोडं ओतणार आहे, एकदम पण पाणी ओताच नाही, लई पातळ होईल नाही तर. तर बघा छान असं ह्याला मी पाणी ओतून तिंबून घेतलेलं आहे. तर एक 5 मिनटं आता ह्याला मी भिजायला ठेवणार आहे. जसं आपल्या गव्हाच्या पुरीसारखी ह्याला चिकटपणा नसतोय, भगर भगर पीठ आहे हे. तर छान असं हे पीठ मी तिंबून घेतले. तर एक 10 मिनटं मी भिजत ठेवणार आहे असंच. तर आता पीठ छान असं भिजलंय, मी एक गोळा काढून घेते ह्यातला. जसं आपण गव्हाची चपाती करतो, पुरी करतो, त्याच्यासारखा ह्याला चिकटपणा नसतो. इथं मी एक तेल पिशवी घेतलेली आहे. माझ्याकडे मशीन पण आहे, पण मी ज्यांच्याकडे नाही त्यांच्यासाठी असं दाखवते. तर एक वाटी घेतली छोटी आणि वाटीनं ह्याला मी थोडंसं दाबून घेते.
तर ही साईडहून चिरलेलं जे आहे का ते मी त्याला थोडंसं असं नीट करून घेते, का तर ह्यात पिठात चिकटपणा नसतो, त्याच्यामुळे ही चिरलंच जाते. तर बघा ह्याला चिरा पडलेले मी हाताने अशा जोडून घेतलेले त्या. गॅसवर तेल ठेवले, तेल पण छान असं तापलेलं आहे. तर आपल्याला छान अशी पुरी आता तळून घ्यायची आहे तेलामध्ये. तर बघा छान अशी पुरी फुगलेली आहे. आता मी दुसरी साईड भाजून घेते, तळून घेते तेलामध्ये. छान अशी मस्तपैकी टंब पुरी फुगलेली आहे. तर आता ह्याला एका प्लेटमध्ये मी काढून घेतले. तर सगळ्याच पुऱ्या आता मी अशाच प्रकारे भाजून तळून घेते. आणि तर बघा सगळ्या पुऱ्या अशा टंब अशा फुगलेल्या आहेत त्या, मस्त खुसखुशीत अशी पुरी झालेली आहे. तुम्ही हे अशा पद्धतीने नक्कीच करून बघा. आज एकादशी निमित्त वेगळं काहीतरी खावंसं वाटतंय, त्यासाठी मी आज छान अशा पुऱ्या बनवलेल्या त्या. तुम्हीही करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा.